डोकं फिरलं या. आडवी लाईव्ह होतच नाही.
कॅमेरा.
अच्छा, ह्या बाजूला झालं. असं काहीतरी शिकाय मिळतं.
अजून काय शिकायचं?
सोहमकडे आलो म्हणून आम्ही काहीतरी शिकतोय.
जंगली वाटतं.
अजून शिकायचंय. असू दे.
जंगली.
शिवाजी महाराजांचा सेवक, शिवाजी महाराजांचा सेवक. पण शिवजयंती येते, आम्ही व्हिडिओ टाकलेले आहेत.
हा.
कोणी येत नाही.
येतील येतील.
तर ते कमेंट वाचायला कसं काय करणार? हा. कोणाला कुठल्या कुठल्या चपला पाहिजे सांगा लवकर लवकर. खूप सारे चप्पल आहेत. खूप साऱ्या चपला आहेत तिथे. मस्त मस्त आहे व्हरायटी, मस्त मस्त आहे. चप्पल कोणाकोणाला घ्यायच्या आहे त्यांनी सांगा. मस्त आहे.
माहिती आहे ना.
गुणिले चिन्हावरती जावा, टच करा आणि लाईक करा.
200, 200.
हाय, हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
मी आता बोनी करतो म्हणून तुम्हाला त्या प्राइस मध्ये देतोय. नाही होते पण बोनी करतोय. बघा ना एकदम.
स्वागत आहे. स्क्रीनवरती गुणिले दिसेल ना, त्याच्यावरती टच करा आणि मग लाईक करा. परत बॅक जावा. आडवी लाईव्ह आहे. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. या चॅनलचं नाव आहे vaishus comedy. स्वागत आहे. हे एवढ्याच क्लिप आहेत काय हो तुमच्याकडे? हेडफोन घालून बसलेत काका.
खराब હતી, કમ્ફર્ટ હતી.
बॅक कॅमेरा काय झाला? अच्छा, इकडे आला.
खूप स्वीट मिळतो. ते -6 डिग्रीमध्ये पण चांगलं म्हणजे मनात गेले पार्टी वेला पण घालू शकतो.
नाही मॅडम, हे प्रॉपर तुम्ही ड्रेसिंग भरपूर डेनिमवर पण छान आहे. आणि -6 डिग्री पण आणि बर्फामध्ये मनालीला वगैरे -6 डिग्रीमध्ये जातो.
500 दिले मी तुम्हाला.
हा, तुम्हाला कोणत्या कलर आहे?
मला घे काय पाहिजे असेल तर चप्पल वगैरे.
चप्पल वगैरे आताच मी कोल्हापूरला गेले ना तेव्हा तिथून आणल्यात.
कोल्हापुरी आणला.
दोन दोन जोडं घेऊन आले. मी इकडे येणार होते, आधी घर बोलवतं ना यायचं म्हणून घ्यायला. आडवी लाईव्ह चालू ठेवले.
कोण इथे हे दिसत नाही नाव आपल्याला.
काय?
कोण कोण बघतंय त्याचं नाव कमेंट नाही केली कोणी अजून.
दिसत ना, आले होते ना इथं, आले होत्या. आले होत्या दोन, गायब होतात पण.
गायब होतात ना लगेच. तीच बरी आहे आपली आपली.
कुठली? हिला जास्त लोक असतात.
नाही, काय दिसलं ओळखीची आहे.
हे काय आले, एकच आहे. ताई हाय, स्वागत आहे. कोण?
माझ्या लाईव्हची लिंक पाठव.
हं? अच्छा.
लगेच गायब होतो ना.
हा, लगेच गायब होत.
असं थांबा थांबा. सर्व मेसेज दिसत आहे.
हम्म.
दिसले आता.
हम्म.
कळलं? इथे सेटिंग करायची, सर्व मेसेज दिसत आहे.
अच्छा. ओके.
आता तुम्हाला कंटिन्यू दिसणार ते मेसेज.
हम्म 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 हम्म. चपला कोणाला घ्यायच्यात का? घ्या लवकर लवकर. गेले ना आता.
हा दिसेल दिसेल.
नंतर केल्यानंतर दिसणार.
हा दिसणार सर्व.
केल्यानंतर हे होणार. चाट काही नाही.
सुरू.
हे चाट
सांग.
टॉप टॉप वाले चाट आहेत.
मस्त. सर्व दिसतील ना याच्यात.
हा हा हा. चालतंय. माझ्या मुलींना हे चपला बिपला पाहिजे असतं तर तिच्या हप्त्याला घेणं असतं.
हा घेऊन या ना एखाद दिवशी.
हप्ते तिलाच घेऊन येतं, पण म्हणलं आधीवर आपण तरी बघावं दुकान.
हा नाही तर येऊन पचका.
त्यांना फिरवलं की त्यांना नाही, त्यांना राग येतो. ओके, बाय सर्वांना. परत होईल लाईव्ह.